श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, नित्य स्मरावे स्वामींना दत्त स्वरूप ते निरंकार. नित्य स्मरावे स्वामींना दत्त स्वरूप ते निरंकार आणि रोज प्रयत्न करावा विसरण्यासाठी आपल्यातला तो अहंकार. रोज प्रयत्न करावा विसरण्यासाठी आपल्यातला तो अहंकार. क्रोध करतो सर्व नाश आणि अतिलोभात होतो मग विनाश. क्रोध करतो सर्व नाश आणि अतिलोभात होतो मग विनाश. म्हणूनच हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. स्वामी नामास रोज स्मरावे, नामस्मरणास कधी न भुलावे. स्वामी नामास रोज स्मरावे, नामस्मरणास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एक वार, स्वामी नामात सुख ते अपरंपार. मनुष्य जन्म मिळतो एक वार, स्वामी नामात सुख ते अपरंपार, सुख ते अपरंपार. स्वामी भक्त हो, आपल्याला हा मनुष्य देह लाभला आहे तर नक्कीच ह्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी, आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होणं तितकंच गरजेचं आहे. परंतु संसारामध्ये आपण इतकं रममाण होतो की आपल्याला ह्या अध्यात्माची गोडीच लागत नाही किंवा परमेश्वराची चाहूलच लागत नाही. पण आपल्याला हा जन्म मिळाला आहे तर निश्चितच देवालाही आपल्याकडून अपेक्षा असते त्याची भक्ती करण्याची. म्हणूनच परमेश्वराची अपेक्षा जर आपण पूर्ण केली तर आपला अपेक्षा भंग कधी होणार नाही. कारण आपण सदा स्वामींचं नाम जरी घेतलं तरीही त्याची परतफेड स्वामी अगदी आठवणीने करतात. म्हणून स्वामींचं नाम घ्या. स्वामी म्हणत नाही की तुम्ही संसार सोडून द्या, पण संसार करता करता आपल्याला परमार्थ साधता आला पाहिजे. तर असो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर तुमच्यासमोर स्वामींच्या तीन मूर्ती दिसत आहे. त्या तीन मूर्तींपैकी एका मूर्तीची निवड तुम्हाला करायची आहे आणि संदेश जाणून घ्यायचा आहे. तर ज्यांनी आता 2 नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे जन्माला येणारा प्रत्येक जण सोबत त्याचे प्रारब्धाचे गाठोडे सोबत घेऊनच येतो. जन्माला येणारा प्रत्येक जण सोबत त्याचे प्रारब्धाचे गाठोडे सोबत घेऊन येतो, पण ते प्रारब्ध मिटवण्याचे सामर्थ्य हे फक्त आणि फक्त आमच्या नामस्मरणात लपलेलं आहे. हे ज्याला कळालं त्याला नशिबात नसलेलंही मिळालं. हे ज्याला कळालं त्याला नशिबात नसलेलंही मिळालं.
अरे, आमच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे? काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसे संसारात नाम आहे. खाच खळगे काठीच्या आधाराने टाळता येतात. तसेच मोह, लोभ आणि इतरही बऱ्याच गोष्टी संसारातल्या अडचणी नामाने समजतात आणि दूरही करता येतात. अरे, विस्तवाजवळ जर तूप ठेवले ना की ते आपोआप वितळते, तसेच नामाची शेगडी ठेवली की अहंकार आपोआप नाहीसा होतो, वितळत जातो. हाच नामाचा खरा अनुभव आहे. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाही. जर कोणी ऐकून घेतले तर ते बिंबवून घेत नाही, त्याचे मनन करीत नाही. अरे, नामस्मरणाबाबत सबबी सांगू नको, कारण नामस्मरण हे कुठेही घेता येतं, म्हणून सबब देऊ नको. कारण सबब दिली तर लबाडी आपोआप येते आणि लबाडी आली की सर्वनाश हा आपोआप होतो. म्हणून नाम घेण्यासाठी कुठलंही कारण देऊ नको, कारण नामासाठी आम्ही कुठलंही बंधन घातलेलंच नाही. त्यामुळे तू फक्त आमचं नामस्मरण कर आणि आमचा होऊन जा. बाकी आम्ही तर तुला सदैव एकच सांगतो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 1 नंबरची स्वामी मूर्ती निवडली आहे त्यांना स्वामी काय सांगतात जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे हसत जगता जगता दुसऱ्यालाही हसवायला हवं, हसत जगता जगता दुसऱ्यालाही हसवायला हवं. एवढं मन मोठं ठेवावं, एवढं मन नक्कीच मोठं ठेवावं. स्वतःच्या आयुष्यात संघर्ष करता करता समोरच्यालाही समजून घेता यायला हवं. असंच रडता रडता हसताही यायला हवं, असंच रडता रडता हसताही यायला हवं आणि रडणाऱ्यालाही हसवता यायला हवं, रडणाऱ्यालाही हसवता यायला हवं. खरं तर इथे सर्व काही फक्त काही ना काही मिळवण्यासाठीच चाललंय. महाभारत असो किंवा रामायण असो, ते घडलं फक्त आणि फक्त काहीतरी मिळवण्यासाठीच. कोणाला सत्ता हवी तर कोणाला हक्क, कोणाला नाव तर कोणाला मोक्ष. खरं इथे प्रत्येक माणसाला मिळालेल्या सुखापेक्षा काहीतरी न मिळाल्याचं दुःख जास्त आहे. इथे प्रत्येक माणसाला मिळालेल्या सुखापेक्षा काहीतरी न मिळाल्याचं दुःखच जास्त आहे. अरे इथे काहीही व्यर्थ जाणार नाही, केलेलं कर्म परत येणारच आहे. जे तू दुसऱ्याला देतो तेच पुन्हा तुला परत मिळणार आहे, मग ते काहीही असू दे. वेळ लागतो पण हिशोब मात्र निश्चितच होतो. म्हणून जे मिळाल्याने तुला आनंद वाटेल, तुझ्या चेहऱ्यावर हास्य येईल, तेच तू इतरांना देण्याचा प्रयत्न कर, कारण जे आज तू दुसऱ्यांना देणार आहे ते फिरून पुन्हा तुझ्याकडे परत येणार आहे.
म्हणूनच तुला सांगतोय, अरे माणसाने राजहंसासारखं असायला हवं. जगातून योग्य ते शिकावं आणि नाम निराळ व्हावं. जगातून योग्य ते शिकावं आणि नाम निराळ व्हावं. अरे बघ, या ठिकाणी प्रत्येकजण सुखाचा अट्टहास करतो, परंतु आज प्रत्येकाकडे कुठल्या ना कुठल्या स्वरूपात सुख आहे, परंतु सुख पाहण्यापेक्षा दुःखामध्ये रममाण झालेले लोक अनेक आहेत. दुःखामध्ये रममाण झालेले लोक अनेक आहेत. आणि अशा लोकांना ह्या पृथ्वीवरच काय, परंतु स्वर्गातही सुखाची प्राप्ती कधीच होणार नाही, कारण त्यांचं मन मुळातच समाधानी नाही. म्हणून तुझ्या मनाला समाधानी ठेवायला शिक. सुख आपोआप तुझ्यापर्यंत चालत येईल आणि कायमचं तुझंच होऊन जाईल, कायमचं तुझंच होऊन जाईल. आणि समाधान असायला हवं असं जर तुला वाटत असेल तर तू नामाची गोडी लावून घे, कारण नाम घेतल्याने समाधान काय आहे हे हळूहळू कळायला लागतं आणि ज्याला समाधान कळतं त्याला सुख आपोआप कळतं, त्याला सुख आपोआप कळतं. आणि जो व्यक्ती समाधानी आहे त्या व्यक्तीला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी 3 नंबरची मूर्ती निवडली त्यांना स्वामी काय सांगतात जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे तुझी संगत तुझं भविष्य घडवते. बघ, तांदूळ जर कुंकवासोबत एकत्र झाले ना तर ते देवाच्या चरणी जाऊन पोहोचतात, पण तेच तांदूळ जर डाळीसोबत मिसळले तर त्याची खिचडी बनते. तू कोण आहे त्यापेक्षा तू कोणाच्या संगतीत आहे हे देखील जास्त महत्त्वाचं ठरतं. तू कसाही असला तरीही तू आमचा भक्त आहे. तुला योग्य दिशेने घेऊन जाणं हे आमचे कर्तव्य आहे. तू पदोपदी आम्हाला विसरतो, तुझ्याच विश्वात रममाण होतो, संसाराच्या रहाटगाड्यात घुटमळतो, पण तरीही आम्ही मात्र तुला अंतर देऊ शकत नाही, कारण आमचा भक्त आमच्यासाठी सर्वस्व असतो. पण तरीही तुझं मन बेचैन होत असेल, भक्ती तुझ्यापासून दूर जात असेल, तुझं मन भक्ती करण्यापासून तुला रोखत असेल तर त्या वाईट विचारांवर, त्या वाईट शक्तीवर, त्या वाईट गोष्टींवर मात करण्याचा एकच उपाय, ते म्हणजे नामस्मरण. अरे तुझं सेवेत पूजेत मन लागत नसेल तर हरकत नाही, तू फक्त उठता बसता चालता बोलता तुझी कामं करता करता आमचं नाम घे, कारण नाम हे एकमेव असं साधन आहे जे गुरु आणि भक्ताला जोडून ठेवण्याचं काम करत असतं. उकळत्या पाण्यात जसं प्रतिबिंब दिसणं अवघड असतं, तसंच गोंधळलेल्या मनात चांगलं आणि वाईट काय हे ओळखणं अवघड असतं. म्हणून पाण्याला शांत होऊ दे, आपोआप त्यामध्ये प्रतिबिंब दिसेल. तसंच तुझ्या मनालाही शांत होऊ दे, आपोआप चांगल्या वाईट गोष्टींचा उलगडा तुला होईल. पण तुझं मन शांत होण्यासाठी तुला गरज आहे नामाची, कारण नाम हे तुझ्या मनाला शांत करण्याचं काम करत असतं. अरे नाम म्हणजे उंबरठ्यावरचा तो दिवा आहे जो संसार आणि अध्यात्म दोन्हीकडे एकसारखा प्रकाश देतो. आणि संसार आणि अध्यात्म ह्या दोनही गोष्टी ज्याला सांभाळता आल्या त्याला खऱ्या अर्थाने आमचा आशीर्वाद मिळाला, त्याला खऱ्या अर्थाने आमचा आशीर्वाद मिळाला. आणि जो भक्त संसार सांभाळून आमच्या मार्गाची वाट धरतो अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर खूप सुंदर असा हा स्वामी संदेश होता. बघा, अनेक वेळेस आपल्याला असं वाटतं की आपण भक्ती करायला हवी, पण त्याच वेळेस आपल्या संसारातील अनेक अडचणी आपल्या समोर येतात आणि मग आपण म्हणतो की आता ही कुठे वेळ आहे का पूजेची, सेवेची आणि अध्यात्माची, ही तर वेळ आहे संसार सावरण्याची. अगदी बरोबर आहे तुमचं, अजिबात चुकीचं नाही. पण हा संसार सांभाळता सांभाळता आपल्या नाकी नऊ येतात, पण तरीही आपल्या समस्या काही सुटत नाही. पण जर आपल्या समस्या सुटाव्या असं वाटत असेल तर अध्यात्माशिवाय पर्याय नाही. म्हणून जितकं लवकर होईल तितकं लवकर आपण अध्यात्माचा मार्ग निवडायचा आहे. अध्यात्म साधता साधता संसारही करायचा आहे आणि ज्याला संसार करता करता परमार्थ साधता येतो त्याची साथ स्वतः स्वामी महाराज देतात. त्यामुळे कुठल्याही अडचणी येत नाही, कुठल्याही समस्या निर्माण होत नाही. स्वामी भक्त हो, स्वामींचं मार्गदर्शन वेळोवेळी आपल्याला लाभतच असतं. त्यामुळे अगदी न घाबरता अध्यात्माची कास धरा आणि सोबत आपला संसारही सुखाचा करा. तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला आताच सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.